नमस्कार. दामळदा येथे सरदार पटेल भव्य सन्मान यात्रेचे बापूसाहेब दीपकभाई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सरदार पटेल भव्य सन्मान यात्रा बावीस तारखेपासून ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत गावोगावी जाणार. सरदार फाउंडेशन शहादाच्या वतीने सरदार सन्मान यात्रेचे आयोजन. सन्मान यात्रा एकतेचे संदेश देणारी व प्रेरणादायी ठरणार. शहादा तालुक्यातील दामळदा येथे सन्मान सरदार यात्रा सत्तावीस तारखेला दुपारी अडीच वाजता सन्मान यात्रा आली असता यात्रेचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जय सरदार फाउंडेशन शहादा, शहीद भगतसिंग मित्र मंडळ श- दामळदा, नारी शक्ती महिला वर्ग दामळदा, आदर्श ग्रामपंचायत दामळदा आदींनी या यात्रेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय लेवा गुजर समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील यांनी उद्घाटन केले व या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी आमदार प्रतिनिधी विवेक पाडवी, सरपंच हिराबाई ठाकरे, उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी, विकास सोसायटीचे चेअरमन नरेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, मुनीचंद्र जगदेव, सुभाष वाघ, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र खैरवे, रवी रावळ, अनिल भामरे, सदस्य राजू सोनवणेसह परिसरातील सरपंच, उपसरपंच आणि सर्व समाजातील तळागाळातील तरुण मित्रमंडळी या यात्रेला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी दामळदा गावातील मित तरुण मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले. दामळदा गावात या सन्मान यात्रेचे व एकतेचे दर्शन घडले, म्हणून या सन्मान यात्रेने जिल्ह्यात एक आदर्श निर्माण केला. या गावातूनच संपूर्ण जिल्ह्यातील सर्व जाती, धर्म, आदिवासी, पावरा, भिल्ल, दलित, गुजर, वडार, कोळी, राजपूत आदी व असंख्य इतर जाती धर्माचे नागरिक या सन्मान यात्रेत सहभागी झाले होते. म्हणून या गावाचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत असून दामर्द्याची सन्मान यात्रा रॅली संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठ- देणारी आहे. तसेच सर्व समाजासाठी शांततेचे प्रतीक मानली गेली आहे. याप्रसंगी सरदार पटेल फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी आपल्या मनोगतात दामळदा गावकऱ्यांनी जे केले ते कुठल्याच गावात अजून झालं नाही, म्हणून त्यांनी फाउंडेशनच्या वतीने तरुण मित्रांचे व ग्रामपंचायतीचे कौतुक केले आणि या गावापासून इतर गावांनी आदर्श घ्यावा असे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यावेळी जय सरदार फाउंडेशनला गावकऱ्यांनी रोख देणगी म्हणून एकावन्नशे रुपये देणगी दिली. तसेच गावागावात ही रॅली सन्मान सरदार यात्रेचे आयोजन केले जात आहे. याच्यासाठी गावकऱ्यांनी फाउंडेशन सदस्याचे सत्कार करण्यात यावा असे या आवाहन यावेळी करण्यात आले.